आज ना मैत्रिणीने आमंत्रण दिलं होतं भंडाऱ्यातलं जेवण बनवायला. आता वीस ते पंचवीस माणसाचं जेवण बनवायचं होतं. छोल्याची भाजी आणि प्रसादाचा शिरा बनवायचा होता. छोले रात्री भिजून ठेवले होते, तिने काढले आणि कुकरमध्ये टाकले. इथं दोन कुकर लावले, ते एकामध्ये बटाटे टाकले, पाणी टाकलं आणि हळद मीठ दोन्हीत पण टाकलं आणि याला ना तीन ते चार शिट्ट्या देऊन गेल्या. आता हिरव्या वाटणासाठी ना हिरवी मिरची, लसूण, सुको खोबरं, अद्रक लसूण घेऊन ये ना त्याला मिक्सरच्या भांड्यात टाकलं, थोडं पाणी टाकलं आणि याला ना बारीक पेस्ट करून घेतली. नंतर एक किलो टमाटर घेतलं, त्याची सुद्धा पेस्ट केली आणि कांदा घेतला दोन किलो, त्याला सुद्धा असं बारीक चॉपर करून घेतलं. नंतर बरं मोठं पातेलं ठेवलं, त्यामध्ये तेल टाकलं बरंच. सगळ्यात पहिलं तमालपत्र टाकलं, जिरे टाकले, इलायच्या टाकल्या दोन तीन आणि याच्यात आपण जो चॉपर केलेला कांदा होता ना तो टाकून दिला, मीठ टाकलं याच्यामध्ये आणि आता मस्त याला ना लालसर कलर येऊस परतीत राहिले बघा तेलामध्ये.
कढीपत्ता आणि
कांदाचा असा कलर चेंज झाला का त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली आणि छोलेचा मसाला टाकला, त्याला मिक्स करून घेतला आणि टमाटरची जी पेस्ट केली ना ती त्यामध्ये टाकली. आता हे टमाटरच्या पेस्टला सुद्धा चांगला भाजून दिलं याच्यामध्ये आणि नंतर हिरवं वाटण केलं होतं ना ते त्याच्यामध्ये टाकलं. आता हे वाटणाला सुद्धा चांगलं असं तेल सुटूस भाजून घ्यायचं आणि जे बटाटे होते ना छोल्यामधून काढून घ्यायचे आणि त्याचे असे बारीक बारीक तुकडे करायचे. सगळ्यात पहिले छोले टाकायचे, मिक्स करून घ्यायचे, नंतर बटाटा टाकायचं. आता आहे ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी उचलायचं आणि याच्यामध्ये टाकून द्यायचं. बघा आता जास्त पातळ पण नाही करायचं बरं का, असं घट्टसर भाजी मस्त लागते आणि पाणी गरमच करून टाका. आता मस्त पैकी उकळी आणून घ्यायची अशी आणि लास्टला गॅस बंद करायची, पहिलं कसुरी मेथी टाकायची अशी आणि मिक्स करून आहे ना गॅस बंद करायचा आणि नंतर थंड झालं का कोथिंबीर टाकायची. आता भाजी झाली. इथं प्रसादाच्या शिऱ्यासाठी अर्धा किलो तूप घेतलंय, त्याला गरम करून घेतलं, नंतर अर्धा किलो त्याच्यामध्ये रवा टाकलाय. आता याला आहे ना खरपूस भाजून घ्यायचं. बघा भाजायचं थोडी बाकी असतं ना तेव्हा काजून बदाम टाकायचं तुकडे करून, त्याला सुद्धा असं खरपूस भाजून घ्यायचं. आता अर्धा लिटरच दूध इथं मी गरम करायला ठेवलं. दूध गरम झालं का याच्यामध्ये टाकून द्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा किलो साखर टाकली. आता मस्त पैकी याचं प्रमाण आहे, याच्यात ना इलायची सुद्धा टाकली पण ती क्लिपच शूटिंग झाली नाही. झाकण ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची. एकदम मस्त पैकी आपला शिरा रेडी आहे. आता इथं भात सुद्धा केला मी, जिरा राईस,
नंतर सगळ्यांनी मिळून आहे ना भल्या मोठ्या पुऱ्या पण केल्या.
आणि झालं माझं काम, लगेच जेवायला बसली. बघा.
तर तुम्हाला कसं वाटलं मग आजचं भंडाऱ्याचं जेवण, कमेंट करून नक्की सांगा.